नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटातील हजारो पदाधिकाऱ्यांनी शिंदेंना दिला मोठा झटका. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. एकनाथ शिंदे गटाला यवतमाळमध्ये मोठा धक्का बसला आहे. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील नाराज पदाधिकाऱ्यांनी हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. यामुळे यवतमाळमध्ये शिंदे सेनेला मोठे खिंडार पडल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव विधानसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडल्याचा निर्णय घेतला. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात हजारो शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यवतमाळच्या शासकीय विश्रामगृहात हा पक्षप्रवेश आज पार पडला. महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असतानाही मध्येच अंतर्गत कुरघोडी पाहायला मिळतात. अंतर्गत कुरघोडीचे राजकारण आणि ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे एकनाथ शिंदे कोंडीत सापडले आहे. यातून बाहेर पडण्यासाठी शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती आणि मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव मांडल्याचा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केला होता. महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा होती, पण भाजपने मात्र गेमच केला. जास्त जागा मिळाल्याने देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात आपसुकीने मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री बनले, पण त्याचा प्रभाव कमी होत असल्याचे पाहायला मिळाले. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्याने शिंदे आणखीन अस्वस्थ असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विजय कोणाचा होणार हे तुम्ही ठरवा.